फराळाच्या ताटात तरुणाईची आवड चकली असते तर बच्चेकंपनीची आवडती असते नानखटाई. फराळाच्या ताटामध्ये जरा विसंगत असलेल्या अशा या नानकटाईचा जन्म खरं तर सुरत शहरामध्ये सुमारे 400 ते 450 वर्षापूर्वी झाला आहे असे संदर्भ मिळतात. इतिहास काहीही असो, ही नानखटाई चहाबरोबर खाताना भल्या भल्या मोठाल्या ब्रँड्सच्या बिस्किट आणि कुकीजचा विसर आपल्याला नक्की पडतो. नानकटाईला पहिली वहिली भारतीय कुकीज म्हणायला हरकत नाही. चहात बुडवून खाताना ही जेव्हा जिभेवर अलगद विरघळते तेव्हा हिचा स्वर्गीय स्वाद अवर्णनीय असतो. पण कधी तोल जाऊन चहातच पडली तर मन मात्र खट्टू होते. चला मग आज बनवूया फराळाच्या ताटातील सर्वात म्हातारी पण चिरतरुण चवीची अशी नानखटाई. नानखटाई बनवण्यासाठी आपल्याला लागेल 2 कप मैदा, 1.5 कप पिठी साखर, अर्धा कप रवा, 1.25 कप वनस्पती तूप, 1 चमचा बेकिंग पावडर, चिमूटभर मीठ आणि आवडीप्रमाणे काजू, बदाम व चारोळी. सर्वप्रथम पसरट परातीत वनस्पती तूप घेऊन फेसायला सुरुवात करा. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर यात पिठी साखर मिसळा व हे मिश्रण छान फेसून घ्या. खरं तर हाताने तूप फेसण्याची ही जुनी पद्धत आहे, पण तुम्ही इलेक्ट्रिक बीटरचा उपयोग करूनही तूप फेसू शकता. हे मिश्रण छान मऊसर व हलकं होईपर्यंत फेसत राहा. 5 ते 7 मिनिटांनंतर यात मैदा, रवा, बेकिंग सोडा व चिमूटभर मीठ मिसळा आणि हे मिश्रण एकजीव करून याचं पीठ मळा.
आता या पिठाचे लहान व चपटे गोळे करा. हे गोळे होईपर्यंत ओव्हन 180 डिग्री सेल्सिअसवर ठेवून सुरू करून घ्या. ओव्हन तापेपर्यंत सर्व नानकटाई तयार करून घ्या. तुपाचा हात फिरवलेल्या बेकिंग ट्रेवर तयार केलेल्या नानकटाई ठेवा. व काजू, बदाम किंवा चारोळी लावून नानकटाई गार्निश करून घ्या. आता या नानकटाई ओव्हनमध्ये किमान 20 मिनिटांसाठी बेक होऊ द्या. 20 मिनिटात नानकटाई तयार होतील. पण प्रत्येक ओव्हनचं टेम्परेचर हे वेगवेगळं असतं, त्यामुळे नानकटाईचा रंग बदामी होईपर्यंतच त्या भाजून घ्या. ओव्हनमधून ताज्या काढलेल्या नानकटाई नरम असतात. नानकटाई पूर्ण थंड झाल्यावरच कुसकुशीत आणि कडक होतात. आता पूर्ण थंड झालेल्या नानकटाई हवाबंद डब्यात भरून ठेवा. तयार झाल्या इंडियन कुकीज अर्थात नानकटाई.